नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ आपला छोटासाच आहे पण खूप महत्त्वाचा आहे. ज्यांना पाठीमागील मुंड्यामध्ये आणि पुढील मुंड्यामध्ये फुगा येतो किंवा घोळ येतो अशांसाठी हा खास व्हिडिओ आहे. तर आज आपण 36 साईजच्या ब्लाऊजचं माप पाहणार आहे आणि त्यामध्ये पाहणार आहे आपण मुंड्याला आकार कसा द्यायचा. तर या इथे पहा, आपण फक्त डेमो म्हणून हे तुम्हाला दाखवत आहे, त्यामुळे मी फक्त मुंड्याला आकार देऊनच दाखवणार आहे. तर या इथे परफेक्ट आकार जर तुम्ही दिलेत तर ब्लाऊजच्या मुंड्यामध्ये घोळ अजिबात येणार नाही. तर या इथे पहा, मी शोल्डर घेत आहे 5.5 इंच आणि आपण जसं नेहमी मार्किंग करतो त्याच पद्धतीने या इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणकोणत्या चुका टाळायच्या हेही पाहायचं आहे. याकरता आपल्याला व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठेही स्किप करायचा नाही. तर या इथे पहा, अजून एकदा मी 5.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं. आता मुंडा आपण 6 इंच घेणार आहे. तर आपण मुंड्याला आकार कसे आणि कुठून द्यायचं हे पाहायचं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. आता या इथे पहा, चेस्टची लाईन आपण या इथे आखून घेऊया. तर या इथे 9 इंच चेस्टचं मार्किंग करायचं आहे आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता या इथे मी कमरेचं मार्किंग फक्त अर्धा इंच कमी करून घेणार आहे. तर या इथे मी तुम्हाला 3 गोष्टी सांगणार आहे, या चुका आपण करायच्या नाही आहेत. तर पाठीमागील मुंड्यामध्ये घोळ येत असेल तर आता या इथे पहा, सर्वात पहिल्यांदा काय करायचं, आधी आपण गळ्याचं मार्किंग करून घेऊया. या इथे 2.5-2.5 इंचावरती बॉक्स करून घेतला आणि या इथे गळ्याला आकार देऊन घेऊया. तर पाठीमागील मुंड्याला घोळ येत असेल तर सर्वात पहिल्यांदा या इथे 0.25 इंच खाली जायचं आहे आणि इथे एक तिरकी लाईन आखून घ्यायची. ही झाली पहिली गोष्ट. या इथे तिरकी लाईन एक मारून घ्यायची, म्हणजे आपण जेव्हा मुंड्याचा आकार देतो तेव्हा खालच्या जी आपण जी आता ही तिरकी लाईन आखणार आहे त्यावरती आणायची, म्हणजे मुंड्याला पाठीमागे फुगा येत नाही किंवा घोळ येत नाही. आता पुढच्या मुंड्याला घोळ येऊ नये म्हणून पहा, या इथे अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आहे आणि या इथे एक लाईन आखून घ्यायची आहे.
ज्यांना हे प्रॉब्लेम येतात त्यांनी अशा पद्धतीने मुंडा कट करून पहा, अजिबात फुगा येणार नाही. तर आता जी तिरकी लाईन आपण घेतलेली आहे आतमध्ये तिथून 1 इंच पुढच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे आणि तिथून पुढे 1.5 इंचावरती पाठीमागच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही मार्किंग करा, पहा मुंड्याचा आकार आपला एकदम गोल असा येणार आहे. तर या इथे मी मुंड्याचा मध्य करून घेतला. तर या इथे दोन्ही पॉईंटवरती मी मध्य करून घेतलेला आहे. आता आपण मुंड्याला सेप देऊन घेऊया. तर या इथे आपण अर्धा इंच घेतलेला आहे, हे लिहून घेऊया म्हणजे तुम्हाला समजेल कुठे किती घेतलेला आहे. आता हा जो पहिला पॉईंट आहे तिथे 1 इंचावरती आणि या इथे दोन्हीच्या मध्ये आपला अर्धा इंचाचा गॅप आहे. आता अगदी सावकाश असा आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा आहे. हा झाला पुढील मुंड्याचा आकार. आता पाठीमागील मुंड्याचा हा आपण आकार दिलेला आहे आणि पुढील मुंड्याचा आकार हा आपण आतल्या रेषेवरून देणार आहे. आपण जे आकार देतो ती खाली तिरकी लाईन मारलेली आहे तिथेपर्यंत नेऊन जोडायची, म्हणजे मुंड्याला अजिबात काहीही प्रॉब्लेम येत नाही. तर अशा पद्धतीने पहा मी या इथे दोन्हीही मुंड्याचे आकार देऊन तुम्हाला दाखवलेले आहे. तुम्ही प्रत्येक साईजला डीप नेकला या पद्धतीने कटिंग करू शकता. आणि या इथे पहा फक्त मुंडा कट केला की चालत नाही, बाही कटिंग ही आपलं एकदम परफेक्ट हवं. यासोबत आपल्याला बाहीचंही परफेक्ट कटिंग करायचं आहे आणि शिवताना ओढायची नाही, म्हणजे बाही आपली परफेक्ट होते आणि मुंड्याचा आकारही बदलत नाही. तर अशा पद्धतीने मी आकार दिले आणि आता हे कट करून घेऊया. आता हा पाठीमागील मुंडा कट केला आपण. आता हे दोन्ही पार्ट सेपरेट करून मग पुढील मुंड्याचा आकार कट करून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही पाठीमागील आणि पुढील मुंड्याला आकार देऊन बघा, अजिबात काही प्रॉब्लेम येणार नाही. तर आता हे कट करून घेऊया. या इथे फक्त अर्धा इंचाचा गॅप येतो. या इथे असा गोल असा आकार आपल्या मुंड्याला आला पाहिजे, या पद्धतीने आकार द्यायचे आहेत.
तर या इथे तुम्ही आकार पाहू शकता कशा पद्धतीने कट झालेला आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकन दाबा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. धन्यवाद.